पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
नवरा बायकोच्या भांडणात 4 महिन्याच्या चिमुरड्यालाही प्राण गमवावे लागलेत. बीड जिल्ह्याच्या गेवराई तालुक्यातील तलवाडा गावातील रामनगर येथील 30 वर्षीय तरुणानं 4 महिन्याच्या मुलाला पाण्याच्या बॅरलमध्ये बुडवून ठार मारले. त्यानंतर स्वतःही जीव दिला. मिळालेल्या माहितीनुसार बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील तलवाडा गावातील रामनगर येथे राहणारा अमोल हौसराव सोनवणे आणि पायल अमोल सोनवणे या नवरा बायकोचं 4 दिवसांपूर्वी घरगुती कारणावरून विषारी औषध प्राशन केलं होतं. दोघंही यातून बचावले आणि उपचार झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या घरी परतले. मात्र पहाटे 4 वाजताच्या सुमारास अमोलनं आपल्या पोटच्या गोळ्याला 4 महिन्याच्या मुलाला पाण्याच्या बॅरलमध्ये टाकलं. त्यानंतर त्यानं घरातच गळफास घेऊन स्वतःलाही संपवलंय. अमोलचे या अगोदर एक लग्न झालं होतं. मात्र त्याच्या वागण्याला कंटाळून त्याची पहिली पत्नी काही महिन्यातच त्याला सोडून माहेरी निघून गेली होती. काही काळ गेल्यानंतर अमोलचं दुसरं लग्न झालं. 1.5 वर्षापूर्वी बीड जिल्ह्यातील आष्टी येथे राहणाऱ्या पायल हिच्याशी त्याचा दुसरा विवाह झाला. मात्र अमोल याच्या संशयी स्वभावामुळे पायल आणि अमोल यांच्यात सतत भांडणं होत असत. वादावादी सुरू असतानाच त्यांना मुलगा झाला. दसऱ्याच्या काही दिवस आधी पायल आणि अमोल यांच्यात कडाक्याचं भांडण झालं. यात दोघांनीही विष प्राशन केलं. मात्र नातेवाईकांनी दोघांना तातडीनं रुग्णालयात दाखल केलं. त्यांच्यावर उपचार झाले. दसऱ्याच्या तोंडावर ते घरी आले. घरी सर्वांसोबत त्यांनी दसरा साजरा केला. दुसऱ्या दिवशी पहाटे अमोलनं बाळाला त्याच्या आईच्या कुशीतून अलगद उचलून पहाटे घरातील ड्रममध्ये बुडवलं. बाळाचा यात मृत्यू झाला. या मुलाचं बारसंही झालं नव्हतं. यानंतर अमोलनं गळफास घेऊन स्वतःचाही जीव संपवलाय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.